भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, आज आहे स्वातंत्र्य दिन, अर्थातच 15 ऑगस्ट. हे स्वातंत्र्य दिन हा सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे आणि आजच्या 15 ऑगस्ट 2025 ला 79वा स्वातंत्र्य दिन आपला साजरा होत आहे. आणि 15 ऑगस्ट 1947 साली ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आपला देश स्वतंत्र झाला, गुलामगिरीतून मुक्त झाला. हा ऐतिहासिक क्षण अबाधित राहावा म्हणून आपण सगळीकडे शाळा महाविद्यालयामध्ये आपला स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. तर मंडळी, अशाच प्रकारे आपण आज देखील आपल्या मराठी शाळेमध्ये जाणार आहोत आपला स्वातंत्र्य दिन साजरा करायला. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही जातोय आमच्या मराठी शाळेमध्ये आणि मराठी शाळेमध्ये जाताना आमचा मंथन देखील आपली जी चिल्लर पार्टी आहे त्यांचा तुम्हाला आवाज येत असेल, ती चिल्लर पार्टीसोबत आज आपण जात आहोत. आपला आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपल्या मराठी शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन कशा प्रकारे साजरा केला जातो ते. चला चला तर मंडळी, इकडे पाऊस आहे खूप, त्यामुळे जरा
मी किती भिजलो. चिन्मय थांब.
आता फायनली आपण आपल्या मराठी शाळेमध्ये आलेलो आहोत. हा आपला आहे रेयू. तुम्ही धुतपापेश्वर मंदिराकडे आलात ना तर इकडेच आपली जवळच आपली शाळा धोपेश्वर नंबर 1 अशी आपली मराठी शाळा आहे. हे बघा. तर मंडळी, आता मी आलो होतो म्हणजे आमच्या मराठी शाळेमध्ये आणि वर्गामध्ये. आणि आता इथे आल्यावर जरा वेगळंच जरा जाणीव झाली, मला आपल्या जुनी जाणीव झाली, जुनी आठवण झाली जरा. आणि आता ह्या वर्गामध्ये आल्यानंतर आपला मंथनाने आपले इथे रांगोळी काढलेल्या आहेत, त्या आता तुम्हाला रांगोळ्या दाखवतो. इकडे बघ चिन्मय, असा उभा राहा, तिघं उभं राहा, तिघं उभं राहा. हाल.
परेड एक साथ सावधान गे सावधान. परेड एक साथ विश्राम गे विश्राम. आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन, 78वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी आपल्या शाळेच्या पटांगणामध्ये ध्वजारोहणाने साजरा करणार आहोत. या ध्वजारोहण कार्यक्रमाला उपस्थित आपल्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा गुरु मॅडम, सर्व व्यवस्थापन समितीचे सदस्य, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व कर्मचारी वर्ग आणि आपण पालक वर्ग, विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांचं या ठिकाणी शाळेच्या वतीने मी स्वागत करतो. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या इथल्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल, सावधानची ऑर्डर दिली जाईल, त्यानंतर मंथन या ठिकाणी संचलन करेल. या ठिकाणचं आपलं ध्वजारोहणाचा कार्यक्रम, ध्वजारोहण आपल्या अध्यक्षा गुरु मॅडम यांच्या हस्ते होईल. त्यानंतर राष्ट्रीय झेंडे को सलामी देंगे, सलामी दो अशी ऑर्डर दिली जाईल. राष्ट्रगीत होईल. त्यानंतर ध्वजगीत आणि आपल्याला महाराष्ट्र गीत या ठिकाणी म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला घोषणा द्यायच्या आणि मग आपला इथला कार्यक्रम होईल. परेड एक साथ सावधान गे सावधान. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्र के शुरू कर.
एक साथ हाथ नीचे, एक साथ ध्वजगीत शुरू कर. एक साथ राज्यगीत शुरू कर.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी उडी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब दे किती. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरी तुझ नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, फुलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, इंद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! जय जवान, जय किसान, जय विज्ञान. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.
आराम. समोर.
कसे सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदिया, है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदिया, है जो इसकी शान. हम भारत के रहने वाले, भेद भाव ना जाने. जाति धर्म को छोड़ के सारे, आगे बढ़ना जाने. हर कष्टों को दूर करे हम, वो मुश्किल आसान. धरती अंबर पर्वत नदिया, है जो इसकी शान. हम सबके सपन मोटे, रोशन इसका नाम. शक्ति दे हम सबको यहाँ पर, दे दो ये वरदान. गुलशन बन जाए जग सारा, कर दो ये.
निमित्त आपण सगळे आपले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, माजी सैनिक लिंगायत, आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक बांदिवडेकर उदय लिंगायत, आपल्या जे नेते होते, म्हणजे भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांनी बलिदान दिलं आहे आणि त्यामुळे आज आपण उत्साहात हा स्वातंत्र्य दिन साजरा करतो.
काय काय बघा मध्ये जवळ नका येऊ, जरा लांब.
आणि या स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळे उपस्थित नागरिक, उपस्थित आपले शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष आणि आपले माजी सैनिक आणि संपूर्ण विद्यार्थी मित्र, माझे शाळेचे कर्मचारी वर्ग, वेळेत उपस्थित झाले त्याबद्दल मगाशीनच गुरुजींनी स्वागत केलेलं आहे. आता सर्वांच्या पावसाच्या ह्याच्यामुळे आता इथे संगीत कवायत होईल, पण उपस्थित राहिले त्याबद्दल शाळेच्या वतीने, शाळा व्यवस्थापन कमिटी आणि माझे विद्यार्थी यांच्या वतीने सर्वांचे हार्दिक आभार मानते.
बरं या, एक एक रास्ता. जरा फक्त पाय धुवा आणि मग वर्गात यायचं. हा, सावकाश चला, सावकाश चला. सावकाश, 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 सावकाश. हे मला द्या आता.
दे. तू दे, मी कसा घेऊ? तर मंडळी, नेहमीप्रमाणे बघा, राष्ट्र म्हणजे स्वातंत्र्य झाल्यानंतर असे चॉकलेट देतात, ते झालं. तर मंडळी, अशा प्रकारे आपला स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे आपल्या मराठी शाळेमध्ये. आणि आता मी जात आहोत म्हणजे घरी, आणि घरी जाऊन पण मला एका ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे आजचा आपला व्हिडिओ इथे संपूयात. तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ कसा कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केले असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर म्हणजे भेटूया तशाच एका नवीनमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.